अकोट तालुक्यातील दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वरुड जवळका येथील विजय घनबहादूर यांच्यावर काही दिवसांपूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी दहीहंडा पोलीस स्टेशनचे ASI Ganesh अवचार यांनी विजय घनबहादूर यांना 50,000 रुपये लाचेची मागणी केली होती. विजय घनबहादूर यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळे पोलीस उपनिरीक्षक गणेश अवचार यांना पैसे देण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळे पोलीस उपनिरीक्षक गणेश अवचार यांनी 26 जानेवारी 2025 रोजी रात्री विजय घनबहादूर यांच्या घरी येऊन तुला जेलमध्ये टाकावे लागते का, तुला जास्त माज चढला का, अशा धमकीच्या भाषेत जातीवाचक शिवीगाळ केल्याची तक्रार विजय घनबहादूर यांनी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक व अकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. तक्रारदारांनी पोलीस उपनिरीक्षक गणेश अवचार यांना या प्रकरणात 20,000 रुपये रोख दिलेले आहेत, परंतु आणखी 30,000 रुपयाच्या मागणीसाठी गणेश अवचार विजय घनबहादूर यांना अतिशय शारीरिक व मानसिक त्रास देऊन त्यांना सातत्याने जातीवाचक शिवीगाळ करत असल्याचा आरोप दिलेल्या तक्रारीमध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पुन्हा गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रारकर्त्यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
माझं नाव विजय अशोक घनबहादूर, मुक्काम पोस्ट वरुड जवळका, तालुका अकोट आणि दहीहंडा पोलीस स्टेशन. माझी तक्रार दहीहंडा पोलीस स्टेशनला दिल्यानंतरही मला माझ्यावर कोणत्याच प्रकारचा गुन्हा दाखल न करता माझी NC तसा तयार आहे आणि त्याच्यावर मला काही दिवसानंतर 8-15 दिवसानंतर मला वारंवार अवतार साहेबांनी फोन करू करू मला पुरं बेहाल हे म्हणजे हे करून टाकलं. मारझोड एक दोन वेळा मारझोड केली ती अगोदरही आणि नंतर आता एवढ्यात एवढे भिडले की ताकदनं माझ्या घरी येऊ एकदम चक्कर मारू मारू त्याने मला माझ्या पत्नीसमोर आणि माझ्या आईसमोर, मुलासमोर मला मारझोड करून मला त्यांनी पैशाची मागणी केली. पण पण हे NCबद्दल किंवा तुझी तुझी आपसात बसवतो म्हणून.
कशासाठी? म्हणजे काय करतो तुम्ही इथं? बरं, कितीची मागणी केली?
हो. 50,000ची मागणी केली.
अच्छा, तुम्ही किती दिले?
मी 20,000 दिले त्यांना मला मारझोड केल्यानंतर.
हो काय?
हो, त्यांनी माझ्यावर जबरदस्ती माझ्या खिशातले पैसे घेतले काढून आणि ते पैसे घेऊन गेले. आणि त्यांच्यासोबत एक माणूस होता जवळक्यामधला, त्याचं नाव मला माहीत नाही कोण होता तो, तो टाकीच्या पाशी उभा होता आणि मी घरातल्या घरातच लढत बसलो.
शिवीगाळ कुठली गेली?
जातीवाद शिवीगाळ केली साहेब त्यांनी.
काय केली शिवीगाळ?
त्यांनी शिवीगाळ, बौद्ध हो तुम्ही लय माजले, महार हो, तुम्हाला तुमची अवकात मी आता दाखवतो, तुम्ही 2 दिवस थांबा, तुमच्यावर मी गुन्हे दाखल करतो, असे माझ्यासोबत बोलले.
अच्छा.
मी तक्रार दाखल केली का?
हो, तक्रार दाखल केली.
कुठं?
कुठे केली?
SP साहेब अकोला. हो, ते म्हणत तुम्ही हे ओशी देऊन द्या, तक्रार घेऊन घ्या आणि तिकडे मित्तल साहेब इकडे जा अकोटला.
अच्छा, काय म्हणत होते? हां. कुठं? बरं बरं.
मी आता अकोटला आलो.
बरं.
साहेबांना तक्रार केली का?
करतो आता 2-3 मिनटात.